नमस्कार दादा.
बोला की. नमस्कार.
नाव काय आपलं?
सुदाम केरबा कदम.
शेतकरीत का व्यापारी आहेत?
व्यापारी.
काय विकायला आणला आज?
या गाय आणल्या.
ह्या गाय आणल्यात का? बरोबर. किती वेळ येताची पहिली गाय?
तिसरी आता.
तिसरी येताची. दूध किती चालू आहे? काय गाभण?
दूध 8 लिटर आहे.
8 लिटर आहे का? गाभण?
गाभण नाही.
ही दुसरी काळी?
दुसरी तिला 8 लिटर.
8 लिटर दूध आहे. गाभण?
गाभण नाही ती.
तिसरी 9 लिटर दूध आहे. गाभण आहे का 4 महिन्याची? काय सांगताय 8 लिटर दुधावाल्यांची?
काय 20-20 हजारांनी द्यायच्यात बघा.
20-20 हजारांनी द्यायचेत का?
किमती उतरल्यात.
मोबाईल नंबर सांगा की तुमचा, शेतकऱ्याने फोन केला तुम्हाला.
9096005626.
चालेल, धन्यवाद.